नांदेड जिल्ह्यातील सकल बंजारा आरक्षण कृती समितीची बैठक संपन्न. नांदेड जिल्ह्यातील सकल बंजारा कृती समितीची बैठक आज दिनांक सप्टेंबर 15 रोजी संदीपनी स्कूल, नांदेड येथे मोठ्या संख्येने पार पडली. या बैठकीला मार्गदर्शक म्हणून दीक्षाभूमी श्री संत प्रेमसिंग महाराज हे उपस्थित होते, तर बैठकीच्या अध्यक्षस्थानी डॉक्टर बी. डी. चव्हाण हे अध्यक्ष म्हणून होते. या बैठकीला बंजारा समाजाची हजारोंच्या संख्येने उपस्थिती होती.
लाडो रामराव महाराज हमने बसाता तो हमारे समाज सब तो ST मामले लोग मांगो तो जो हमें आठी मांगो, जो आठी हमने 10-11 आठी हमारी, वो आठी हमने माननो करते हम जसं हम आंध्रा में हम ST नहीं था कि महाराष्ट्र गवर्नमेंट हमारे ST मांगो करता है, हमारे आंदोलन चालू तो ये आंदोलन हम सक्सेस करिया और सरकार भी हमने जो करना हमारी मागणी चालू है।
आज नांदेड जिल्ह्याची आरक्षण कृती समितीची बैठक होती. त्यात आमचे धर्मगुरू आणि आम्ही ज्याला परमपूज्य मानतो असे प्रेमसिंगजी महाराज या बैठकीला उपस्थित झाल्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये समाज बांधव आले. आणि आम्हाला असं जाहीर करतो या ठिकाणी की येणाऱ्या 29 तारखेला, 29 सप्टेंबरला आदरणीय प्रेमसिंगजी महाराज यांच्या नेतृत्वाखाली नांदेड जिल्ह्याची भव्य आणि दिव्य अशी मोर्चाचं नियोजन आम्ही करत आहोत. किमान 5 लाख इतका बंजारा समाज या मोर्चामध्ये सहभागी होईल अशी अपेक्षा करतो. आणि आम्ही किमान 1000 कार्यकर्त्यांची टीम या ठिकाणी आम्ही संयोजन समितीमध्ये घेतलेली आहे. महिला आघाडी आम्ही वेगळी केली आहे, युवक आघाडी वेगळी केली आहे, विद्यार्थी आघाडी केली आहे. आम्हाला फक्त सरकारला एकच सांगायचं आहे, फक्त 29 तारखेपर्यंत तुम्ही बघा आणि 29 तारखेनंतर तुम्ही असं ठरवा की महाराष्ट्राच्या या विधान भवनामध्ये त्या ठिकाणी स्पेशल असं आमच्यासाठी आरक्षणासंदर्भामध्ये त्या ठिकाणी एक बैठक घेण्यात यावी, आम्हाला या ठिकाणी गॅझेट लागू करण्यात यावं. आणि हेच नव्हे तर मागच्या 70 वर्षापासून जे आम्ही आरक्षणधारक आहोत त्यांना आमच्या आरक्षणाचा लाभ, आमच्या आरक्षणाचा हक्क आपण द्यावं असे मी सरकारला विनंती करतो. आणि त्यासाठी इथंच नव्हे तर बापूंच्या नेतृत्वाखाली मराठवाड्यातील प्रत्येक जिल्ह्यामध्ये या मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आता आम्ही सर्व घर सोडून, दार सोडून, सगळं लेकरं बाळ सोडून रस्त्यावर उतरून रस्त्याची लढाई लढण्यासाठी आम्ही या ठिकाणी तयार आहोत. म्हणून आरक्षण मिळेपर्यंत शांत बसायचं नाही, ही शपथ या ठिकाणी गुरुजीच्या समोर आम्ही घेतलेली आहे.
आम्ही इशारा असंच दिलेला आहे की आता जिल्ह्याचे, तालुक्याचे सगळ्या आम्ही पहिले मेळावे करून घेऊ. उद्या 18 तारखेला आमचं किनवटचा अतिभव्य 1 लाख एवढ्या समाज बांधवाचा मोर्चा आहे. आम्ही लोहा, कंधार, बिलोली, देगलूर, भोकर, मुदखेड, हदगाव, हिमायतनगर, अर्धापूरचं काल झालंय, हदगावचं झालंय, भोकरचं झालंय. हे सगळं झाल्यानंतर आम्ही असा मोर्चा काढणार की संपूर्ण सरकार या ठिकाणी पाहत राहील. जर आपण समजा, जर आम्ही तुम्हाला विनंती करतो, आज करत नाही, वसंतराव नाईकाच्या काळापासून या सरकारला आम्ही विनंती करतो. सरकारने या ठिकाणचा ठराव पाठवलेला आहे केंद्र सरकारकडे, पण तो सरकार त्या ठिकाणी मान्य करायला तयार नाही. रामरावजी बापू महाराजांनी या ठिकाणी आमरण उपोषण केलं होतं मुंबईला आणि दिल्लीला. प्रेमसिंगजी बापू महाराज यांनी सुद्धा आमरण उपोषण केलं होतं. एवढं सगळं आमच्या ज्येष्ठ लोकांनी केल्यानंतर सुद्धा हा सरकार जर जागा होत नसेल तर त्यांना आमचं खुलं आव्हान आहे. येणारा जिल्हा परिषद असतील, पंचायत समिती असतील, विधानसभा असतील किंवा लोकसभा असतील, मग आम्हाला सांगू नका की बाबा आम्ही करणार होतो आणि करणार. आता आम्हाला तात्काळ पाहिजे. या महिनाभराच्या आतमध्ये आपण ज्याप्रमाणे मराठा बांधवांना जे आरक्षण दिले, ज्या धर्तीवर दिले, ज्या क्रायटेरियावर दिले, ज्या अटी शर्तीवर दिले, त्या अटी शर्तीवर मात्र आम्हाला तुम्ही दिलं तरच बरं होईल, अन्यथा आम्ही तुम्हाला मराठवाड्याच्या मातीमध्ये गाडल्याशिवाय राहणार नाही. हा इशारा आम्ही सरकारला देतो आहे.